नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल, राज्यात आता सोयाबीन खरेदीला मिळणार या ठिकाणी शंभर टक्के मुदतवाढ. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, राज्यामध्ये आता सोयाबीन खरेदीला मिळणार या ठिकाणी शंभर टक्के मुदतवाढ. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की राज्यामध्ये काय सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मिळणार आता शंभर टक्के मुदतवाढ. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल, काय राज्यामध्ये आता सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मिळणार शंभर टक्के मुदतवाढ? हवालदिल झालेल्या सामान्य कास्तकार बांधवाच्या या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन खरेदीची असणारी एकंदर परिस्थिती कशी आहे, राज्य सरकार व केंद्र सरकार का या बाबतीत अनुकूल आहे का? या ठिकाणी पुन्हा एकदा राज्यामध्ये सोयाबीन खरेदीला मिळू शकते मुदतवाढ, या तुमच्या प्रश्नाचं उत्तर पुढील दोन मिनिटात मी आता सविस्तरपणे देतो, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या ठिकाणी हा व्हिडिओ सामान्य कास्तकार बांधव जो की हवालदिल झाले, ज्याचं सोयाबीन विकायचं बाकी त्याच्यापर्यंत पोहोचवा.
हीच आपणास कळकळीची या ठिकाणी असणारी नम्र विनंती. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर राज्यामध्ये बहुतांश कास्तकार बांधवाची सोयाबीन विक्री शिल्लक आहे. त्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून ठेवले, पण त्यांनी या ठिकाणी बघितलं की बाबा सहा फेब्रुवारीला या ठिकाणी राज्य सरकारने सोयाबीन खरेदी बंद केली. आता याला मुदतवाढ मिळाली होती सहा फेब्रुवारीपर्यंत आणि त्यानंतर ही बंद झाली. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवानं अर्ज केलाय की या ठिकाणी आमचं सोयाबीन विक्री करायची आमची इच्छा आहे, तर आमचं सोयाबीन सरकारनं खरेदी करेपर्यंत या ठिकाणी सोयाबीन खरेदी हमी भावावर सुरू ठेवावी एवढीच विनंती. आता याच्यानंतर सरकारनं काय केले आतापर्यंत आणि इथून पुढे सरकार काय करत आहे तुम्हाला समजावून सांगतो. बघा कास्तकार बांधवांनो, सर्वात प्रथम सरकारनं काय केले, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या भावावरती आपल्या आता महाराष्ट्राचा विचार केला तर बारा जानेवारीपर्यंत हमी भावावर सोयाबीन खरेदीला परवानगी दिली. पण त्याच्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांनी विनवणी केली की बाबा आणखीन आमचं सोयाबीन विकायचं बाकी आहे तर सोयाबीन खरेदी बंद करू नका, याला मुदतवाढ द्या. राज्य सरकारने पाठपुरावा केला आणि केंद्र सरकारने एकतीस जानेवारी पर्यंत पुन्हा सोयाबीनला मुदतवाढ दिली. पण तिथं देखील सर्व कास्तकार बांधवांचं सोयाबीन खरेदी करणं शक्य झालं का? अजिबात नाही. मग सरकारनं काय केलं, पुन्हा एकदा जेव्हा राज्य सरकारनं केंद्र सरकारला अहवाल पाठवला तर सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आता सहा फेब्रुवारीची मुदतवाढ आता संपली. आता मग अशा परिस्थितीमध्ये भविष्य काय, तर राज्य सरकारनं केंद्र सरकारला पुन्हा एकदा विनवणी केली की आता तारीख नको, शेवटच्या कास्तकार बांधवाचं सोयाबीन खरेदी करेपर्यंत केंद्र सरकारने राज्य सरकारला परवानगी द्यावी अशी विनवणी देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदी सरकारमधील कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे केली. आणि चर्चा ही सकारात्मक होत आहे. आणि येत्या दोन तीन दिवसात जर तुमच्या कानावर अशी गोष्ट आली की राज्य सरकारनं सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ न देता डायरेक्ट सरसगट शेवटपर्यंत सोयाबीन खरेदी सुरू ठेवण्याचा विचार केलाय तर आश्चर्य वाटायला नको. तर ही जमेची बाजू आहे, त्या मानानं आनंदाची वार्ता भविष्यासाठी असू शकते, पण सध्या दिलासादायक वार्ता आहे की चर्चा अनुकूल गतीनं व्हायली आणि भविष्यात चांगला परिणाम याचा दिसून येऊ शकतो. तर हा होता सध्याचा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की या ठिकाणी राज्यामध्ये काय सोयाबीन खरेदीला खरेदीला मुदतवाढ मिळणार, तर मिळण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचं सोयाबीन या ठिकाणी विकल्या गेला अथवा नाही, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.